नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 ऑगस्ट. आपण आज जालना मार्केटला भाजीपाल्याचे अपडेट भाव पाहण्यासाठी. झाले 2 दिवस व्हिडिओ टाकू शकलो नाही, वेळ भेटला नाही. तुम्ही येळात वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये टोटल भाजीपाल्याचे अपडेट भाव माहिती होणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो सर, चवळी काय बदली? 30-35. दोडके काय ऐकले आज? 220 रुपये कॅट. तुम्ही क्वालिटी बघू शकता, 220 रुपये चवळी, 30 ते 35 रुपये दरम्यान, 35-30 रुपये. बाबांनी इकडे भेंडी आणलेली. काय आणलं बाबा? भेंडी आणली का? काय बघितली भेंडी आज आपली? 30-35 दरम्यान. ठीक आहे. मालाची क्वालिटी तुम्ही बघू शकता, सुपर आहे, 30 ते 35 रुपये. अजून काय आणलं तर? भेंडीच होती का? अरे काय पाहुणे, काय आणलं आज? कोथमीर चालली का आपल्या आणखीन? कोथमीर चाललीच का म्हणलं शहरातली आणखीन? ठीक आहे. काय शेकडा विकली आज? अहो का कोथमीर भावात काही सुधार व्हायचा चान्स वाटते का? वाटायला का? ठीक आहे. पावसामुळे भरपूर नुकसान झालं असेल मालाचं का गोबीचं? ठीक आहे. तुम्ही काय आणलं पाहुणे? कोथमीर का? कोथमीर तुम्ही बघू शकता, 160 ते 200 रुपये दरम्यान विकू लागली बारीक गड्डी. टमाट्याची क्वालिटी सुपर इकडं. टमाटे काय ऐकले? टमाटे काय विकले?
टमाटर 650.
650 रुपये. मालाची क्वालिटी बघू शकता, 650 रुपये दरम्यान.
सहाशे पन्नास रुपये टमाटे.
आता पिकोडर आली आहे, शिमला मिरची आली आहे शेतकरी आपल्या.
हा माल आहे हा.
मालाची क्वालिटी शाही नाही. काय भाव विकली 10 किलो पडणे आपली शिमला?
ये 500 रुपयाला पन्नी, 500 रुपयाला पन्नी.
म्हणजे 50 रुपये किलो सरासरी. हा, आणि पिकोडर
सरासरी 50 रुपये किलो भैया. इकडवर 300 रुपयाला पन्नी.
300 रुपये, 30 रुपये किलो 10 किलोची. मग सेठ मिरच्याच्या मिरची काय विकली आज?
मिरच्या 30 रुपये किलो. काकडा मिरच्या 30 रुपये.
मिरची तुम्ही बघू शकता, मिरची साधारणमध्ये 30 रुपये. आणि जी काळीमध्ये काय विकलेली सुपरमध्ये?
सुपरमध्ये 40 ते 45.
मिरचीची आवक जरा वाढलेली का
मिरचीची आवक वाढली, पण जाफराबादचा बाजार जास्त उघडला कालचा.
कालचा? तिकडे काय भाव विकली तिकडे?
तिकडे 43, 44.
43-44. तुम्ही बघू शकता मिरची इकडं 35 ते 40 रुपये दरम्यान मिरचीच भाव इकडं खुललेले. गोबी पण तुम्ही बघू शकता, सरासरी 15 पासून तर 25 रुपये. सुपर जो माल आहे ते 25 विकायला आलो. पत्ता 15 ते 20 दरम्यान विकायला आलेली. 45 ते 50 रुपये दरम्यान आपल्या जालना मार्केटच्या दरम्यान भाव खुललेले. जे हिरवे कारले ते 25 ते 20 रुपये दरम्यान विकायला आलेले. आणि जे भाजी कोथिंबीर सध्या तुम्ही बघू शकता, पावसामुळे खूप शेतकऱ्याचं नुकसान झालेले. म्हणजे जशी बा तशी भाजीची क्वालिटी नाही, त्याचा 300-400 रुपये दरम्यान शेतकरी विकायला आली. कोथिंबीर काय शेकडा विकली आज?
150, 200 चालू आहे सध्या.
150-200 रुपये. आणि मेथी चांगली सुपरमध्ये.
सुपर चॉकलेट 300, 350 रुपये.
आणि जी मोठी गड्डी असते ती आपल्या जालना मार्केटला यांनी सध्या.
नाही.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही काय आलात पाहुणे?
चुका.
हो का? चुका काय भाव विकला?
2 रुपये.
2 रुपये, 200 रुपये शेकडा. ठीक आहे. भेंड्या तुम्ही बघू शकता, भेंडीची क्वालिटी साधारणमध्ये सुपरमध्ये. काय भाव विकली भेंडी आज? 30 रुपये किलो.
त्यांना देऊन टाकू.
बघू शकता, मिरच्या 30 पासून तर 35 पर्यंत जालना मार्केटला बाजार भाव खुले. तर इथं जाणून घेऊ काय बघले. मिरची काय बघली हो? मिरच्या काय बघले?
मिरच्या
40 रुपये.
40 रुपये किलो.
ती गवारची आवक सध्या मार्केटमध्ये कमी असल्यामुळे गवाराला चांगला दरम्यान भाव आहे. गवार 50 पासून 60 रुपये, 75 रुपये सुपर माल विकायला लागलाय. बघू शकता, एकदम अशी शानदार भरलेली मालाची आवक पण मीडियममध्ये आहे, कारण की पावसामुळे भाजीपाल्याचे खूप नुकसान झालेले आहे. त्यामुळे भाजीपाल्याचे परत कुठेतरी भाव वाढायचे एक चान्स वाटतो. जसे की कोथिंबीर, शेपू व गोबीचे पण खूप नुकसान झालेले आहे. एक काकड्या तुम्ही बघू शकता, काकड्या इकलेले आज 15 रुपये, 20 रुपये दरम्यान. खरबड रुपये 30 ते 40 रुपये दरम्यान विकलेले. आलूची इकडे गाड्या चाललेल्या आहेत. गाड्या आलूची काय भाव आहे शेटला विचारून घेऊ. सेट, आलू काय भाव विकले? आलू होलसेलमध्ये काय ऐकले आपल्याकडे? होलसेलमध्ये आलू काय भाव आहे?
आलू 1300 से 1500 रुपये तक बिक रहा माल.
1300 1500 रुपये क्विंटल. मालाची क्वालिटी बघू शकता, शाईन एकदम सुपर.
आणि 17 नंबर दुकानामध्ये तुम्ही बघू शकता, टमाट्याच्या हराशीमध्ये तुम्ही टमाटे आजचे बाजारभाव खुले होते 500 पासून 600 रुपये, सुपर माल 700 750 रुपये दरम्यान विकले. जो हलका माल आहे डागी ते 300 रुपये, 400
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बाजार भाव सांगण्याचा प्रयत्न केला. मार्केटमध्ये मलाही भाजीपाला खरेदी करायचा असतो. भाजीपाला खरेदी करून आपल्याला म्हणजे गावोगावी जाऊन भाजीपाला विकावा लागत असतो, कारण की आपल्याला आज बाजार नव्हता. म्हटलं चला मंडीमध्ये आलो होतो, भाजीपाला खरेदी केला होता व भाजीपाला खरेदी करून तुम्ही बघू शकता, आपल्या जितोवालीमध्ये गाडीमध्ये आपण आज दुकान लावली होती भाजीपाल्याची. तुम्ही बघू शकता, गिरायक वगैरे चांगले आले होते व गिरायक पण यायला सुरुवात झाली होती. मस्त भाजीपाला आज आपण सेल वगैरे करून टाकला होता. तर खूप सारे व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो, भाजीपाला विकून आपण एका दिवसात किती प्रॉफिट कमवतो माझे तुम्ही बघू शकता. अकाउंटमध्ये जाऊन भाजीपालाविषयी पण पूर्ण मी माहिती देत असतो. भाजीपाला व्यवसाय सुरू करा. खूप जण असं मोटिवेशन व्हिडिओ बनवत असतो, भाजीपाल्याचे अपडेट भाव पण सांगत असतो. त्यामुळे मी खूप जणांना सांगतो मित्रांनो, लाज ही भीक मागण्याची असली पाहिजे व्यवसाय करण्याची. खूप जणांना मोटिवेशन व्हिडिओ म्हणजे सांगत असतो मी. तर तुम्ही बघू शकता, अशी आपली जितो गाडी होती. जितो गाडीने भाजीपाला विकलेला आपण पुन्हा सेल केला होता व थोडा भाजीपाला आपला वाचलेला होता, आपण नाईटला थोडाफार विकून टाकणार आहे. व मित्रांनो, उद्या तर आपला बाजार असे. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना कर.